शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा. जय जवान, जय जवान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा, शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा, शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
सरकारने निवडणुकीच्या वेळेस मायबाप सरकारला, मायबाप शेतकरी बांधवांना, मतदारांना एक आश्वासन दिलं होतं की आमची सरकार आल्यावर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु सत्तेवर बसून कदाचित त्यांना विसर पडला असेल की शेतकऱ्यांनी त्यांनी आश्वासन दिलं होतं की तुमचा सातबारा कोरा करू, परंतु आज वर्ष जवळपास वर्ष होण्यात आले तरी आज कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालेला नाही. आमचे वंदनीय बच्चू कडू यांनी अनेक वेळा त्यांना आठवण करून दिली, उपोषणाच्या द्वारे त्यांना इशाराही देण्यात आला. आज अखेर भाऊंनी संपूर्ण राज्यभर चक्काजाम आंदोलन केलं होतं. या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की लवकरच सरकारचा सातबारा कोरा केला नाही तर यापुढे शेतकरी पुन्हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि हाऊसमध्ये कृषी मंत्री जर रमी खेळत असतील तर शेतकऱ्यांचं काय भलं करणार आहेत? म्हणून या कृषी मंत्र्यांचाही आदरणीय अजित पवार साहेबांनी तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे आणि येणाऱ्या काळात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा नाही झाला तर याच्यापेक्षा तीव्र आणि उग्र पद्धतीने शेतकरी आंदोलन केल्याशिवाय राहणार.